आज आपण उदयोन्मुख वाचनाबद्दल शिकणार आहोत. मुलांच्या साक्षरता विकासातली पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे त्यांना वाचन व लेखनात रुची निर्माण होणं. अशी गोडी निर्माण झाल्यावर मुलं स्वतःहून भाषेचा विविध हेतूंसाठी वापर करतात. तेव्हा मुलं लेखी भाषेची काही महत्त्वाची वैशिष्ट्य नकळत आत्मसात करतात. ती वैशिष्ट्य अशी: पुस्तक कसं धरावं, डावीकडून उजवीकडं आणि वरून खाली वाचावं, गोष्ट पुढे जाण्यासाठी उजवीकडचं पान उलटावं, गोष्टीचा अर्थ नीट समजण्यासाठी चित्र व मजकूर हे दोन्ही महत्त्वाचे असतात, गोष्टीला एक ठराविक क्रम असतो आणि अर्थ समजण्यासाठी तो महत्त्वाचा असतो. वाचण्यामध्ये निस्संकेतीकरण व अर्थ लावणं हे दोन महत्त्वाचे घटक असतात. सुरुवातीला निस्संकेतीकरण व अर्थ लावण्याची संपूर्ण जबाबदारी शिक्षकाकडे असते. टप्प्याटप्प्यानं अर्थ लावण्याच्या प्रक्रियेत मुलांचा सहभाग वाढवला जातो. हळूहळू मुलं निस्संकेतीकरणामध्ये रस दाखवू लागतात व जसजशी अक्षर ओळख होऊ लागते तसतशी वाचण्याचा प्रयत्न करू लागतात. चित्रकथा वाचन, प्रकट वाचन, सहभागी वाचन, मार्गदर्शी वाचन व स्वतंत्र वाचन हे ते टप्पे आहेत. हे टप्पे आता आपण समजून घेणार आहोत. हे लक्षात ठेवायला हवं की मुलं अगदी अस्खलित नाही तरी बऱ्यापैकी ओघवतं वाचू लागण्यासाठी 3 ते 8 वर्षाचा संपूर्ण पायाभूत स्तराचा कालावधी लागतो. त्यामुळे या वयात मुलांवर वाचनासाठी दडपण टाकू नये. पालक किंवा शिक्षक वाचून दाखवताना त्यांच्या कृतीचं मुले निरीक्षण करतात आणि आपणही पुस्तक घेऊन वाचनाचं नाटक करतात. ते कसे करतात याच्या एक दोन व्हिडिओ क्लिप्स आपण पाहू. या क्लिप्समध्ये मुलांची लेखी भाषेची जाण कशा प्रकारे दिसते याबद्दल आपण संपर्क सत्रात चर्चा करूया.
गोष्टीचं नाव आहे का उठूची गोष्ट आणि का नाव काय आहे सांग? सुभाषा भागवत. एक होती ती गेली आया तिला एक पैसा मिळाला. आया पैशात कानू, आया पैशात कानू राजानू चुयू कशी तया तया शिरू कशी यटा यटा खाऊ कशी मटा मटा निधू कशी डाव्या पुशी पादू कशी तमनिशा. तुम्हाला खाऊ का? खाऊ का तुम्हाला? तुम्ही असं का करता मग? सगळ्यांना त्रास देता, म्हणून तुम्हाला आम्ही खायला आलोय. म्हणून तुम्हाला असे पुस्तक वाचायला आवडतं का?
यानंतर आपण चित्रकथा वाचनाचा एक लहानसा व्हिडिओ बघणार आहोत. चित्रकथा वाचन ही मुलांच्याकडे हळूहळू वाचनाची जबाबदारी देण्याची पहिली पायरी आहे आणि तिथे शिक्षक मुलांच्या बरोबर कशा प्रकारे आंतरक्रिया करतात ते आपण पाहू.
मुलं बोलत असताना ताई त्यांचं बोलणं नीट ऐकून घेतात आणि मग त्याला योग्य असा प्रतिसाद देतात. काही मुलांची निरीक्षणं अचूक नसली तरीही ताई त्यांना त्यांचे विचार मांडू देतात. मुलं आपल्या बोलीभाषेत बोलतात. ताई ते स्वीकारतात, पण त्या स्वतः मात्र प्रमाण भाषेत बोलतात.
हे पुस्तकाचं पहिलं पान आहे. ह्याच्यात कोणता तरी पक्षी दिसतोय. कोणता आहे रे?
कावळा.
Very good. कोणता पक्षी?
कावळा.
कावळा. अजून काहीतरी दिसतंय बघा चित्रात.
फुलं.
फुलं दिसतात. ते फुल कोणत्या रंगाचं आहे रे?
लाल.
Very good.
Red.
आता या चित्रात काय दिसतंय ते मला सांगायचंय. काय दिसतंय?
चित्रकथा वाचन म्हणजे निव्वळ चित्रांची नावे सांगणे नाही, तर त्या चित्रांची गोष्ट सांगणे होय. गोष्ट सांगण्यासाठी मुलांना नेमके शब्द शोधावे लागतात.
अजून तुम्हाला फुलं दिसतायत.
फुलं.
आता या चित्रात कावळा काय करतोय?
खाली बघतोय.
खाली बघतोय. त्याच्या चोचीत काहीतरी आहे. काय आहे रे?
दाखवा.
काय दिसतंय बघा बरं चोचीत त्याच्या?
काटा.
काटा का? तो काटा कुठं घेऊन चालला असेल?
घरट बांधायला.
Very good. कुठं? घरटं बांधायला. आता या चित्रात बघा कावळा काय करतोय ते. काय करतोय या चित्रात?
चोचीत घेऊन उडत चालला.
उडत चाललाय. बर. आता पुढच्या पानावर खूप छान चित्र आहे. काय दिसतंय बघा? घरट. अजून
पिल्लू कुठे गेलं? पिल्लू.
आणि ह्याच्या पण चोचीत काहीतरी दिसतंय बघा.
कापड.
कापड. कशासाठी रे कापड घेतलं असेल?
छोटा
ह्याचं पिल्लू आहे का? पण ह्याचं नाव काय आहे ह्या पक्षाचं?
कावळा.
हा, मग हे पिल्लू पण कशाचं आहे रे?
कावळ्याचं.
इथं तुम्हाला कुठं अक्षरं दिसत आहेत का लिहिलेली?
नाही.
नाहीत दिसत. बर, अजून ह्या चित्रात बघा काय काय दिसतंय.
अंडी त्याची.
कशाची अंडी असतील रे?
पिल्लूची.
पिल्लूची. कोणत्या पिल्लाची असतील?
कावळ्याची.
कावळ्याच्या. Very good. इथं बघा कावळा काहीतरी करतोय. काय करतोय असं वाटतंय?
अंड्यावर बसलाय.
कुठं बसलाय?
अंड्यावर.
हा, पुढच्या पानावर बघूया आपण अजून काय काय दिसतंय ते. काय रे?
चिमणी.
कावळ्याच्या चोचीत काहीतरी आहे बघा. काय दिसतंय रे?
आळी.
आळी. आळी कुठं घेऊन चालला असेल तो?
खाया.
खायला का?
चित्रामधील विविध बाबी आणि घटनांविषयी योग्य प्रश्न विचारल्याने मुलांच्या विचारांना दिशा मिळते.
किती पक्षी तिथं रे?
3, 2, 3.
Very good.
3 नाही, 3 कावळे.
आता बघा इथं काहीतरी आहे छान. नवीन कोणता तरी प्राणी दिसतोय इथं बघा. कुत्रा दिसतोय. अजून
म्याव.
म्याव. ते काय करतायत रे?
बघताय.
कुठं बघतायत?
घरटापाशी.
घरट्यात काय दिसतंय रे?
पिल्ल.
पिल्ल. आणि आता या चित्रात बघा काय दिसतंय. हा, पेंग्विनची पिल्ल. अजून ह्या चित्रात काय दिसतंय?
मांजर वरती चढतंय.
कशासाठी चढत असेल रे?
मोठी मांजर.
हा, मोठी मांजर कशासाठी वरती चढत असेल?
बसाय.
बसायला. नीट बघा बरं कशा. हा, काय खायला?
पक्षी.
पक्षी खायला.
आणि त्याचं पिल्लू.
मांजर झाडावर का चढत आहे असे प्रश्न विचारल्यावर मुले विचारपूर्वक उत्तरे देताना दिसतात.
आता बघा
झाले झाले झाला.
कशासाठी चढली असेल रे?
पिल्ल खायला.
हा?
पिल्ल खायला.
पिल्ल खायला. आता बघा इथं काय दिसतंय शेवट?
पिल्ल उडले.
पिल्ल उडून कुठे गेली रे?
आईबाशी.
आ?
आईबाशी.
आई जवळ गेली. हा.
खायला आली म्हणून.
तर आता तुम्ही ह्या चित्रांचं वर्णन खूप छान केलं बरं का. तर आता तुम्ही काय करायचं, हे चित्र काढायचं आणि खाली त्याची गोष्ट तयार करून लिहायची. चालेल? आम्रपाली ताई इकडं तुम्ही लिखाण करायला जायचे.
या फिल्ममधून आपण पुढील गोष्टी शिकलो. चित्र पाहून मुलं अर्थपूर्ण गोष्ट सांगू शकतात, पण त्यांच्या विचारांना दिशा आणि चालना देणारे प्रश्न विचारायला हवेत. मुलांचे विचार आणि कल्पना लक्षपूर्वक ऐकून घ्याव्यात आणि त्यांना योग्य असा प्रतिसाद द्यावा. चित्रकथा वाचन लहान गटात घ्यावे, त्यामुळे सर्व मुलांना सहभाग घेता येईल.
यानंतर लहान मुलांच्या बरोबर सहभागी वाचन करताना मुलांना पुस्तकाचा अर्थ लावण्याच्या प्रक्रियेमध्ये कसं ओढता येतं हे आपण यानंतरच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तसेच मुलांना काय अर्थ समजला हे जाणून घेण्यासाठी काही कृती पुस्तक वाचनानंतर कशा केल्या जातात हेही आपण पाहणार आहोत.
सहभागी पुस्तक वाचन. या फिल्ममध्ये 5 वर्षांची मुलं ताईंबरोबर पुस्तक वाचनात सहभागी होताना दिसतील. ही फिल्म पाहताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं. ताई मुलांना कशा तऱ्हेचे प्रश्न विचारतात ते पहा. पुस्तकाच्या संदर्भातले मुखपृष्ठ, मलपृष्ठ असे कोणकोणते शब्द मुलांना माहिती आहेत हे ताई कसं चाचपून पाहतात. आवाजातील बदल आणि हावभाव यांच्याद्वारे शब्दांचे अर्थ मुलांपर्यंत पोहोचवले जातात. वर्गातील वागणुकीच्या नियमांची मुलांना कशा पद्धतीने आठवण करून दिली जाते.
आता आपण काय करणार माहिती का? आता मी तुम्हाला एक पुस्तक वाचून दाखवणार आहे. तर समजा ह्याच्यावर हे शब्द नसले तर ह्या पुस्तकाचं नाव काय आहे हे तुम्हाला कळेल का?
सांगू मी? फुलपाखरू.
किती जण एका वेळी उत्तर देणार मला?
एक.
एक जण.
धनुष्य फुलपाखरू.
धनुष्य फुलपाखरू. तू सांग मला, काय नाव असेल या पुस्तक? पांढरं फुलपाखरू. अजून काय नाव असू शकतं या पुस्तकाचं? सांग अनुष्का.
फुलपाखरू.
फुलपाखरू. तर आपल्याला नुसतं चित्र पाहून पण समजतं की ही फुलपाखराबद्दलची गोष्ट आहे. हे जे रंगीबेरंगी धनुष्य सारखं दिसतं याला काय म्हणतो रे आपण?
धनुष्य.
कुठलं तरी धनुष, बरोबर आहे, इंद्रधनुष्य.
सांगू मी?
इंद्रधनुष्यावर बसलं फुलपाखरू असं ह्या पुस्तकाचं नाव आहे. पुस्तकाचा हा जो भाग असतो समोरचा त्याला आपण काय म्हणतो?
मुखपृष्ठ.
मुखपृष्ठ, बरोबर आहे. याला काय म्हणतो? मागचं पृष्ठ किंवा मलपृष्ठ. याला काय म्हणतो? याला काय म्हणतो? पुस्तकाचं
पहिलं पान.
पहिलं पान किंवा पानं. ही आतली जी असतात ही पुस्तकाची पानं. बरोबर, तुम्हाला सगळे शब्द पुस्तकाचे माहिती आहेत. पिल्ली, टिल्ली आणि मिल्ली नावाच्या 3 अळ्या होत्या.
त्यांनी एक दिवशी खूप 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 पानं खाल्ली. त्या इतक्या लठ्ठ झाल्या की त्यांना चालता पण येईना, म्हणून त्या झोपायला जागा शोधू लागल्या. जेव्हा त्या तिघी सरपटू लागल्या, आळ्या कशा चालतात, हे समजा झाडाची फांदी असली ना किंवा पान असलं ना, अळी त्याच्यावर अशी असते, मग ती आपलं डोकं आणि शेपटी अशी एकत्र आणते आणि अशी पुढे सरकते.
सरपटत.
दाखवा मला करून. डोकं आणि शेपटी एकत्र आणते आणि पुढे सरकते. शाबास, बरोबर. अशी सरपटत सरपटत, गुड. हां, तर मग शोधत होत्या जागा झोपायला. तेव्हा पिल्ली म्हणाली, ही पिल्ली आहे, मला पिवळा रंग फार आवडतो,
वाचून दाखवताना बाई आणि मुलांमधील देवाणघेवाण महत्त्वाची असते.
मी तर ह्या लिंबाच्या झाडावर झोपणार.
या क्रियेतून भाषेच्या आणि अर्थपूर्ण वाचनाच्या अनेक अंगांकडे मुलांचे लक्ष वेधले जाते.
सरपटत सरपटत लिंबाच्या झाडावर गेली आणि पुढे सरकली. ती म्हणाली, मला सफरचंद फारच आवडतो,
मुलांचा वाचन क्रियेत सक्रिय सहभाग असल्याने त्यांचे अवधान टिकून राहते.
म्हणून ती सफरचंदाच्या झाडावर झोपली.
वाचताना छोटे प्रश्न विचारून मुलांच्या पूर्वानुभवाशी गोष्टीचा संबंध जोडता येतो.
झोपायला जागा शोधत होत्या बरं का या सगळ्या. पण मिल्ली होती ना, तिला काही सुचेच ना कुठे झोपावं. ती फिर फिर फिरली सगळ्या जंगलभर. मग तिला एक उंच नारळाचं झाड दिसलं, त्यावर तिने झोपायचं ठरवलं. पिल्ली, टिल्ली आणि मिल्ली तीन मैत्रिणींनी आपले आपले कोश बनवले. हां, कोश बनवले आणि 15 दिवस त्या त्याच्यामध्ये झोपून गेल्या.
वाचताना आवाजातील चढउतार, चेहऱ्यावरील हावभाव आणि देहबोलीचा योग्य वापर केल्याने मुलांना मजकुराच्या अर्थाचा अंदाज लावायला मदत होते.
15 दिवस खूप दिवस आपण झोपतो का 15 दिवस? आपण किती दिवस झोपतो? एक रात्र. बरोबर उत्तर आहे अगदी. लिंबाच्या झाडावर बस कोश होता की नाही, त्यातून काय निघालं?
फुलपाखरू.
कुठल्या रंगाचं? पिवळ्या रंगाचं. मग थोड्या वेळाने तो सफरचंदाच्या झाडावर कोश होता की नाही, त्यातून आणखीन कोणीतरी एक जण बाहेर आलं. कोण असेल बरं?
फुलपाखरू.
कुठल्या रंगाचं?
लाल. लाल.
बस, लाल रंगाचं. आणि तिसऱ्या ह्याच्यातून मात्र मोठं फुलपाखरू निघालं. कुठल्या रंगाचं?
पांढऱ्या.
मग हिने आपल्या रंगीबेरंगी मैत्रिणींना बघितलं. ती म्हणाली, हे काय, मला काही रंगच नाही, मला तर रंग हवेत. म्हणून ती उडत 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 निघाली. मिली अवतीभोवती सगळीकडे उडू लागली, पण तिला कुठेही एकही पांढरं फुलपाखरू तिच्यासारखं दिसेच ना. मला माझ्या पंखांना रंग द्यायचा, आता मी काय करू? ती विचार करू लागली. तेवढ्यात तिच्या डोक्यावर एक पावसाचा थेंब पडला, अजून पडला, अजून एक पडला, पाऊस येऊ लागला.
आणि ती जशी उडत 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 गेली तर तिला एक समोर मोठं काहीतरी रंगीबेरंगी दिसलं.
इंद्रधनु.
ती म्हणाली, हे तर फारच सुंदर दिसतंय, रंगीबेरंगी. मी जर याच्यावर जाऊन बसले तर मला हे मिळतील का बरं रंग? तिने विचार केला आणि विचार करता करता ती तिथून उडाली.
हो,
तर कशी झाली होती?
अशी रंगी.
रंगी बेरंगी इंद्रधनुष्यासारखीच तेच रंग सगळे तिच्या पंखांना लागले होते
आणि ती हसली.
आणि ती हसली. नाही,
वाचनानंतर केलेल्या पूरक कृतींचे दोन हेतू असतात.
तो रंगवलं मार्करने काय
एक म्हणजे मुलांना नुकत्याच वाचलेल्या गोष्टींबद्दल विचार करायला संधी देणे आणि दुसरे म्हणजे वाचलेली गोष्ट मुलांना कितपत समजली आहे याचा अंदाज बांधता येणे.
कापलं हे असंच कापलं. आणि मग आता या तीन अळ्या, हा ह्या आधी छोट्या अळ्या, मग त्यांच्या ह्या लठ्ठ झालेल्या अळ्या, मग त्यांनी बनवलेले कोश, हा, आणि मग सगळ्यात शेवटी बाहेर पडलेली फुलपाखरं, अशी चित्र आपल्याला लावायची आहेत.
अशा खाली हे काढा आणि खाली
आणि तुम्ही मला लावून दाखवायचं की सगळ्यात पहिल्यांदा कुठलं चित्र लावायचं, नंतर कुठलं चित्र लावायचं, ते तुम्ही लावून दाखवा. सगळ्यात पहिल्यांदा कुठलं चित्र लावणार आपण सांगा. तीन अळ्या होत्या, तर कुठल्या अळ्यांचं चित्र लावणार?
या छोट्या
छोट्या अळ्यांचं, अगदी बरोबर. आधी तीन छोट्या अळ्या होत्या, मग त्या खूप पानं खाऊन काय झाल्या?
लट झाल्या.
लठ्ठ झाल्या. मग ते त्या तीन अळ्यांची चित्र लावा, तीन लठ्ठ अळ्यांची चित्र.
सांगितलं
ह्याच्यानंतर इथे एका खाली एक,
एका खाली एक
इथे लाव, इथे मध्ये लाव.
उलट का लावली, अशी सरळ लावली.
आणि मग त्या सगळ्या कोशामध्ये जाऊन झोपल्या.
गोष्टी की नाही गोष्ट माझे
अगदी बरोबर. एकेका कोशामध्ये एक एक,
बघा
बरोबर. नाही, मोठ्या अळ्या, छोट्या अळ्या अजून कोशात नाही गेलेल्या, मोठ्या.
मोठ्या गेल्या पासून
आणि आपण जर असं मागे पुढे ती चित्र लावली ना तर आपली गोष्ट उलटी सुलटी होणार. त्यामुळे ह्या छोट्या अळ्या, हे छोट्या अळ्या, मग त्या मोठ्या अळ्या कोशात जाऊन लपल्या. ही चित्र त्याच्यानंतर येणार. इकडे आन्सर आहे प्लीज. आणि मग त्यातून एक एक फुलपाखरू निघालं.
माझे
त्याला वेळ आहे अजून, त्याला वेळ आहे आपल्या गोष्टीमध्ये. तुम्ही विचार नाही करत आहे चित्र लावताना.
कुठली तीन फुलपाखरं आधी निघाली? शाबास. एक पिवळं, मला शब्द ऐकवा की, एक पिवळं, एक लाल आणि एक पांढरं. मग त्या तीन कोशांच्या बाजूला तीन फुलपाखरं लावा.
पांढरं
आणि मग पांढरं फुलपाखरू इंद्रधनुष्यावर बसून, आर्यन तुझ्या हातामध्ये पांढरं फुलपाखरू होतं ना, मग
हे काढा ना आता.
हा, मग आता ते काढून टाकायचं. अगदी बरोबर आहे, काढून टाकते आळ्या तू आणि एक एक फुलपाखरू एक एक कोशाच्या जवळ ठेव.
ते फुलपाखरू ठेव की बाजूला.
मग ते नंतर मिळेल एखाद दिवशी. आणि मग ह्या तिघी मैत्रिणी, रंगीबेरंगी मैत्रिणी एकत्र कुठेतरी उडून गेल्या.
या फिल्ममधून आपण पुढील गोष्टी शिकलो. वाचून दाखवताना ताई आणि मुलांमधली देवाणघेवाण महत्त्वाची असते. वाचनातील सक्रिय सहभागामुळे मुलांना ऐकलेल्या मजकुराचा अर्थ स्वतः लावण्याची संधी मिळते. त्यामुळे त्यांना गोष्टी अधिक स्पष्टपणे समजतात. नवे शब्द, भाषेची काही वैशिष्ट्य याकडे मुलांचं लक्ष पद्धतशीरपणे वेधून घेता येतं. आपल्या आवाजातून आणि हावभावातून शब्द जिवंत व्हायला हवेत. यामुळे गोष्टीचा अर्थ समजायला मदत होते. गोष्ट वाचून दाखवल्यानंतर लहानशी पूरक कृती केल्यामुळे मुलांना गोष्टीबद्दल विचार करण्याची संधी मिळते आणि त्यांना गोष्ट कितपत समजली आहे याचा आपल्याला अंदाज बांधता येतो.